सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते विनोद इंगळे यांना मिळाला मुंबई उद्योजक गौरव पुरस्कार. शेगाव तालुक्यातील आळसना गावाचे भूमिपुत्र इंजिनियर श्री विनोद इंगळे यांना यावर्षीचा मुंबई उद्योजक गौरव पुरस्कार उत्कृष्ट बिल्डिंग रिनोव्हेशन, मेंटेनन्स आणि कन्स्ट्रक्शन याकरिता सिने अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. हा सोहळा हॉटेल टिपटॉप प्लाझा, मुलुंड, मुंबई येथे पार पडला. सविस्तर बातमी अशी की शेगाव नजीक आळसना येथील विनोद भिकाजी इंगळे यांनी इंजिनिअरिंग पूर्ण करून उद्योजक होण्याचे ठरवले. यासाठी त्यांनी मुंबई गाठली. सुरुवातीला त्यांनी पार्टनरशिपमध्ये कन्स्ट्रक्शनची कामे घ्यायला सुरुवात केली. नंतर त्यांनी मुंबई, ठाणे, उल्हासनगर येथे स्वतःची विनोद बिल्डकॉन कन्स्ट्रक्शन कंपनी सुरू करून बांधकामाची कामे घ्यायला सुरुवात केली. कंपनी करून केल्यानंतर प्रवास खडतर जरी असला तरी आज त्यांनी मुंबई उद्योजक गौरव पुरस्कार घेण्यापर्यंतची मजल मारली आहे. विनोद इंगळे यांना त्यांच्या या प्रवासात आई-वडिलांची आणि भावंडाची साथ लाभली. आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते इंजिनियर झाले व आज ते यशस्वी उद्योजक बनले. विनोद इंगळे यांना मिळालेल्या मुंबई उद्योजक पुरस्काराचे श्रेय त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन व मदत करणारे त्यांच्या आजोबा श्री सुभाष वानखडे, राजूभाऊ वानखडे व समस्त वानखडे परिवार यांना दिला. तसेच आई वडील, मित्र, इंगळे परिवार व पौरकर परिवार आळसना यांनीही पुरस्काराचे श्रेय दिले.
Buildcon. Next category, Excellence in Bridal Makeup Artistry. Award goes to Miss Akshata Atmaram.
उल्हासनगरहून आलो आहे.
ओके, तुमचा कशाचा बिझनेस आहे सर?
मॅडम, माझं बिल्डिंग रिनोव्हेशन आणि मेंटेनन्स आहे.
वाव. आणि किती वर्षापासून आहे सर हा बिझनेस?
मला 3 वर्ष झाले मॅडम.
Wow, great. तुम्हाला आज इथे येऊन कसं वाटतंय सर?
खूप छान वाटतं मॅडम. तर यासाठी मी हो मॅडम, हो.
कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय?
आणि त्यासाठी मी स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियाचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला या लाईक समजलं की मला नॉमिनेशन दिलं त्यांनी मला.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या उत्तुंग यशासाठी. पुढे असेच तुम्ही अनेक पुरस्कार घेऊन जावे हीच सदिच्छा. Thank you so much.
Thank you madam, thank you.